नमस्कार मित्रांनो, Kokancha Vaibhav मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चाललो आहे आम्ही आज गणपती विसर्जन, जे 10 दिवसाचे गणपती असतात. मंडळाचा गणपती असतो, कमीत कमी 20 ते 30 किलोमीटर अंतर कापून आमच्या चिंचघर बीचवरती विसर्जनसाठी येतो. तर तिथं आम्ही चाललो आहे. दरवर्षी लेट येतो, पण यावर्षी लवकर आलं असं समजलं आहे. चला तर जाऊया आता पहिल्यांदा विसर्जनानंतर वरती आपल्या विसर्जन होते आणि बघू शकता इकडे गाड्या पार्किंग लागल्यात. हीच ती बापाची मिरवणूक मंडळापासून चिंचगावपर्यंत येते. कमीत कमी 30 किलोमीटर अंतर असतो आणि ही विसर्जन मिरवणूक चालू आहे. हेच ते बाप्पा Kunibi Bhavan Cha Raja. गणेश भक्तांना इथे भाजीपाव देत आहेत आणि एका व्हॅनमधून भाजीपाव आणलाय आणि प्रत्येकाला भाजी आणि पाव भरून देतात. आणि
समाप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंत हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उंची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
उडवती विक्राळा ब्रह्मांडे माळा, विषय कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ. आनंद पूजन भावे ओवाळे मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे.
इथे या सोहळ्याप्रसंगी उपस्थित आहेत. आज इथे या विसर्जनाचा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. मी या मंडणगड कुणबी सेवा संघाचे अध्यक्ष रघुनाथजी पोस्ट
या ठिकाणी पार पडला. मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो, आता आपण जशा आनंदाने संघाच्या माध्यमातून तमाम कुणबी समाजाची आपण आणतो याचं तिथं विसर्जन हे आता होतंय. मी
39 वर्षापासून हा आपल्या सगळ्यांचा लाडका उत्सव कुणबी भवन येथे मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणामध्ये संपन्न होतो. आज आपण त्याची या ठिकाणी सांगता करताना या बाप्पा सर्वात लांब जाणारी गणेशाची मिरवणूक, विसर्जन मिरवणूक आहे. आणि आज आपण या चिंचगडच्या ठिकाणी भारजा नदीच्या पात्रामध्ये दरवर्षीप्रमाणे या बाप्पाला आपण निरोप देतोय. सूर्याच्या किरणांमध्ये झळाळून निघालेली आहे. आणि हे पाहिल्यानंतर साक्षात सूर्यनारायण झालेला आहे. या बाप्पाला
मोरया.
गणपती गेले गावाला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया. बाप्पाचे विसर्जन झाले आणि मंडळी आपल्या घरोघरी निघालेत. खूप अशी मंडळी येते. मंडळापासून मंडळी 30 किलोमीटर खाली येत असते आणि आपल्या गाडीने आता निघालेत. बघू शकता पूर्ण मंडळी परतीच्या वाटेला आहेत. आम्ही पण आमच्या परतीच्या वाटेला आहोत. गणपतीचे विसर्जन झालंय आणि आता आम्ही चाललोय घरी. मनाने गणपती विसर्जन केलं, मना केला ना, मजा आली ना? खूप मजा आली आणि आम्हाला लेट झालं ॲक्च्युली. थोडासाच व्हिडिओ पण तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओ आला नक्कीच लाईक करा, चॅनल नवीन सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.